नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आता पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे वैभव नाईक ब्लॉग्स. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत बँड्राला. बँड्राला वांद्रे महोत्सव भरवलेला आहे आणि 16 जानेवारी ते 27 जानेवारीपर्यंत इथे हा वांद्रे महोत्सव भरवलेला आहे. संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे आणि इथे तुम्हाला कोकणातल्या सर्व गोष्टी इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. वांद्रे पूर्व इथे भरवलेला आहे आणि इथे तुम्हाला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी, त्याचबरोबर लहान मुलांचे पाळणे, कोकणातल्या गोष्टी ज्या आपल्या फूड्स आहेत ते सर्व तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे जे कार्यक्रम असतात ते इथे साजरे करण्यात येणार आहेत. तर त्याची लिस्ट पण मी इथे स्क्रीनवरती लावणार आहे. तर मग जाऊया तिथे आणि बघूया आपल्याला यावर्षी काय काय पाहायला मिळतं.
विषय संपवून टाक.
मित्रांनो, आपण फर्स्ट स्टॉलवरती आलो आहे. गुळाचा ताजा साखरेचा जे खरवस आहे तो इथे या स्टॉलवरती आहे. तर भावा, स्वागत आहे तुझं चॅनलवरती. नाव काय तुझं?
जयदीप समाजी पाटील.
तर आपल्या स्टॉलवरती कोणत्या कोणत्या प्रकारचे खरवस वगैरे मिळणार आहेत?
गुळाचा आहे आणि साखरेचा आहे.
ओके, दाखवू शकतो आम्हाला?
हा.
ओके, हा कोणता आहे?
गुळाचा.
गुळाचा. आणि हा वाला?
हा साखरेचा आहे.
ओके, तर काय प्राइस आहे यांची?
हा गुळाचा 120 पाव आहे आणि साखरेचा 100 पाव.
ओके, म्हणजे 120 रुपये पाव.
हा, साखरेचा 100 पाव.
ओके, अशी या प्रकारची डबीमध्ये येतं.
हा 120.
ओके, जर ऑनलाईन वगैरे मागवायचं असेल तर मिळतं डिलिव्हरी वगैरे?
डिलिव्हरी नाही भेटत.
नाही, इथूनच घ्यावं लागेल.
हा, इथूनच.
ओके, तर हा एक नंबर स्टॉलवरती तुम्हाला गुळाचा आणि साधा खरवस इथे मिळून जाणार आहे. Thank you. आता आपण आलो सेकंड स्टॉलवरती. तर काकी, स्वागत आहे तुमचं. नाव काय तुमचं?
रश्मी तोरसकर.
तर आपल्या स्टॉलवरती काय काय पाहायला मिळणार आहे?
आमच्याकडे सगळी नॅचरल सरबत आहे. हे येणार कोकम आगळ आहे. हे तुम्हाला मोठी क्वांटिटी हवी असेल तर मोठी क्वांटिटी मिळेल, छोटी मिळेल, बॉटल हवी तर बॉटल मिळेल.
ओके, हां, कितीला ही मोठीची काय प्राइस आहे?
हे येणार 1 लिटरचं येणार 170 आणि 1 लिटर आहे, अर्धा लिटर आहे can येईल 100 रुपये आणि बॉटल हवी असेल तर 110 रुपये.
हां, ओके ओके, या पद्धतीची बॉटल पण येते बघा, म्हणजे तुम्ही फ्रीजमध्ये वगैरे स्टोअर करून ठेवू शकता.
शकता.
ओके
हां, आणि हे येणार कोकम सरबत आहे.
ओके,
हे येणार 180 रुपये आणि येणार 100.
हां, ओके,
आणि या सगळ्या बॉटल आहेत, नॅचरल सरबत आहेत. कोकम सरबत येणार 120, आंबा आहे नॅचरल, याच्यामध्ये विदाऊट इसेन्स सरबत आहेत सगळी.
हां, ओके,
हे आवळ्याचं आहे, हे जिरा सोडा, जे आपण जिरा सोडा आणतो ना तर सेम तशीच टेस्ट मिळणार तुम्हाला.
हां हां, ओके, हे फक्त पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे.
पाणी किंवा सोडा तुम्ही काही वापरू शकता या सगळ्या सरबतांना.
ओके, हां, काय यांची प्राइस आहे?
हे येणार गुलाबाचं 120 रुपये.
120 रुपये. ओके
120 रुपयात तुम्हाला चांगल्यात चांगली नॅचरल सरबतं मिळतील. आणि ह्याचेच आम्ही प्रोडक्ट ठेवले आहेत इथे, कोकम सरबत, आंबा सरबत वगैरे.
ओके
याचे LD पाऊच आहेत, हे तुम्ही फक्त 20 रुपयात पिऊ शकता.
okay, बघा, म्हणजे तुम्हाला इथे पाऊचमध्ये पण मिळणार. ओके, 20 रुपयाला आहे.
हे पियाला तर तुम्हाला याची क्वालिटी पण कळते.
अच्छा, म्हणजे तुम्हाला जर हे ट्राय करायचं असेल तर तुम्ही पाऊच घेऊ शकता, ट्राय करून बघू शकता.
त्याच्यामुळे ते दोन्ही. हां, आणि इथेही नॅचरल आहेत आपल्याकडे. नॅचरल पेरू चॉकलेट आहे, परत हे आलेपाक आहे, परत खोबरेल तेलात तळलेले फणसाचे गरे आहेत.
ओके ओके, फणसाचे जे गरे असतात हे कितीला?
हां, कोकणातले आपले प्रसिद्ध.
हे कितीला?
हे 90 रुपये.
90 रुपयाला. ओके.
आणि ते आंबा पोळी, फणस पोळी आहे, आवळा कँडी आहे.
ओके.
आंबा पोळी, फणस पोळी येणार 90 रुपये, आवळा कँडी येणार 100 रुपये.
हां. ओके. जर काकी ऑनलाईन जर कोणाला मागवायचे असतील तर मिळतात?
तर 50 रुपये, 100 रुपये. हो.
काय काय काय?
9869104653.
ओके. तर हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर तुम्हाला कोणते प्रोडक्ट आवडले असतील तर तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
Thank you.
Thank you. आता आपण आलो आहे थर्ड स्टॉलवरती, श्रीदेवी शेंडोबा माऊली कोकण मेवा म्हणून. तर काका स्वागत आहे तुमचं, नाव काय?
सुरेश सावंत.
तर आपल्या स्टॉलवरती काय काय पाहायला मिळणार आहे?
आपले आमचे सगळे खाजं, इकडे खाजं आहे, खाजं आहे, मालवणी खाजं, स्पेशल मालवणी खाजं.
ओके. कितीला खाजं आहे? ओके, मग 50 रुपयाला पाऊच आहे हा.
हे 50 रुपये. हां, हे बालुशाही खाजं.
ओके, बालुशाही खाजं. हे कितीला?
हां, हे 70 रुपये.
70 रुपये.
हां, हे बुंदी लाडू, कडकडे बुंदी लाडू.
खडखटे लाडू. हां, हे कितीला?
हे 90 रुपये.
ह्याच्यात हे एवढंच पाऊच येतं की मोठं पण येतं?
नाही, हे एवढंच येतं, छोटं करतो, छोटं असतं.
एवढंच येतं. हां, कुरमुरा लाडू, शेंगदाणा लाडू आहे.
कुरमुरा लाडू. हां, शेंगदाणा लाडू. हे फणसवडी स्पेशल.
ओके, हे बघा फणसवडी पण आहे, आंबावडी पण आहे.
ही आंबावडी.
हे कितीला काका पाऊच हे दोन?
हे 60-60 रुपयाला आहे.
60-60 रुपयाला. ओके.
फणस पोळी आहे,
ओके, हे बघा फणस पोळी.
डायरेक्ट खायची आहे ही.
अच्छा, हां.
हां, ही खोबरावडी.
ओके.
खोबरावडी ही साखरेची, ही गुळाची.
ओके.
हां, हे शेव लाडू, खडका बोलतात याला.
हां.
हा शेंगदाणा, हा परत बारीक शेव, हा जाड शेव.
ओके. हा कितीला?
जाड शेव 70 रुपये.
ओके, 70 रुपये.
हां, आणि ही आंबावडी.
आंबावडी सर्वांची फेवरेट.
हां हां, फेवरेट. हे 5 रुपयाला एक.
ही कितीला? 5 रुपयाला एक.
आणि हे 30 रुपयाला एक.
ओके, 30 रुपयाला एक.
आणि हे मेथी लाडू, हे डिंक लाडू.
ओके. हां काका, जर कोणाला जर हवे असतील ऑनलाईन वगैरे तर मिळतात तुमच्या इथे का?
हा, मिळू शकतात. वर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
ओके, तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर समोर तिथे लिहिलेला आहे.
वर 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 आहे तिकडे.
ओके, वरती पण आहे तो बघा. त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकतात. ऑनलाईनमध्ये डिलेवरी करतात ना सर्व?
हो हो.
ओके, तर तुम्हाला डिलेवरीसुद्धा मिळून जाईल. Thank you काका. तर आता आपण आलो आहे श्रेयस लोणचे या स्टॉलवरती. तर काका स्वागत आहे तुमचं, नाव काय?
शैलेश काडगे.
ओके, तर आपल्या स्टॉलवरती काय काय पाहायला मिळणार आहे?
सगळं भेटणार, करवंद, आंबा, मिरची, लिंबू, गाजर, आपलं मिक्स लिंबू, आंबा, आंब्याचं गोड आहे, लिंबाचं.
ओके, किती प्रकारचे तरी आहेत लोणचे आपल्याकडे?
60 रुपयापासून ते 70 रुपयापासून ते 100 रुपये पाव किलो आहे.
ओके, तर दाखवू शकतात कोणते कोणते आहेत?
सगळं आहे. हे आंब्याचं गोड आहे, लिंबाचा आंबट गोड आहे, कैरीचा मुरंबा आहे, हा चुंदा आहे, ही गोड कैरी आहे, मुरावळा आहे, खारातले आंबे आहेत, लसूण आहे दोन प्रकारमध्ये, तिखट आहे, आंबट तिखट आहे, भरलेली मिरची आहे, खटाई आहे, लिंबू मिरची आहे, लिंबू आहे, मिक्स आहे, मिरची आहे, आंबा आहे, करवंद आहे.
ओके. हां. ओके. हां.
ते तिखटमध्ये गरम मसाल्यातले सगळे लोणची आहेत ते तिकडचे.
ओके. ओके, ते तिकडचे का? ओके.
ते तिकडे आंबा आहे.
ओके. तर जर समजा ऑनलाईन कोणाला हवे असतील तर तुम्ही देतात डिलिव्हरी?
नाही, नाही देत, नाही देत.
नाही ना? ओके. तर बघ, तरी किती स्टार्टिंग काय बोललात प्राइस?
70 रुपयापासून ते 100 रुपये पाव किलो, वेगवेगळे रेट आहेत सगळ्यांचे.
ओके. तर नक्की येऊन व्हिजिट करा. श्रेयस लोणचे म्हणून स्टॉलचं नाव आहे आणि इथे खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे लोणचे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण पुढच्या स्टॉलवरती आलोय. तर दादा, सर्वात आधी स्वागत आहे. तुझं नाव काय?
माझं नाव प्रथमेश काळे.
ओके. तर आपल्या स्टॉलवरती काय काय पाहायला मिळणार आहे?
आमचा हार्वेस्ट कम्युनिटी नावानी ब्रँड आहे.
ओके.
आम्ही रिजन स्पेसिफिक फूड आणतोय की जी जिथली खासियत आहे तर तिथून आम्ही हे करून स्वतः प्रोसेस करून आणतोय.
हां.
त्याच्यात आमच्याकडे गोंदियाचा हा श्रीराम कोलम आहे.
ओके. ओके.
त्यानंतर हा हातसडीचा इंद्रायणी आहे, त्याला अनपॉलिश इंद्रायणी पण म्हणतात.
हां. ओके.
हा इंद्रायणी आहे, सुगंधित इंद्रायणी मावळचा.
ओके. हे बघा, म्हणजे त्याला जो स्मेल येतो भाताला, इंद्रायणी तांदूळ.
तोच हो, इंद्रायणी मावळातला.
ओके.
त्याच्यानंतर हळद आहे आपल्याकडे वाईची.
ओके.
वाईची राजापुरी व्हरायटीची हळद आहे. त्याचा कर्क्युमिन पर्सेंट 4.81 आहे, जे सेलमपेक्षा जास्त आहे आणि अगदी सुंदर.
हां. हां.
आणि तुम्ही त्याला स्मेल करून बघू शकता,
ओके.
खूप स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग स्मेल आहे त्याचा.
स्मेल पण स्ट्रॉंग आहे.
त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे डाळी आहेत सगळ्या, या अनपॉलिश डाळी आहेत, ज्याच्यात तूर डाळ आहे, त्यानंतर उडीद डाळ आहे, चणा डाळ आहे, ही मूग डाळ आहे, छिलक्यावाली आहे, विदाऊट छिलकावाली पण आहे.
ओके. हां. ओके. हां. ओके.
एवढे सगळे प्रोडक्ट्स आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त पण आमच्याकडे प्रोडक्ट्स येणार आहेत, ज्याच्यात मूग, मटकी, चवळी, कडवेवाल, पावटा, अजून तीळ, सगळे रॉ मिलेट्स हे सगळे अवेलेबल होणार आहेत थोड्या दिवसात.
हां. हां. ओके. म्हणजे डायरेक्ट शेतकऱ्याकडनं.
शेतकऱ्यांकडून घेऊन प्रोसेसिंग आम्ही स्वतः करतो आणि जेवढं रॉ ठेवता येईल तेवढं रॉ ठेवतो, की अजिबात पॉलिश न करता अनपॉलिश जेवढं आणता येईल तेवढं आणतो आम्ही.
ओके. हां. हां. ओके, बरोबर. म्हणजे काय काय जण केमिकल पण यूज करतात त्याच्यामध्ये.
पाणी वगैरे लावून पॉलिश करता तसं काही नाही, एकदम रॉ.
हां. ओके. तर दादा, समजा आपल्याला ऑर्डर करायची असेल ऑनलाईन तर मिळून जाईल?
तुम्ही करू शकता. आमचा नंबर पण आहे.
ओके. ओके. हे दादांचं कार्ड आहे. ह्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुम्हाला जे हवे ते तुम्ही प्रोडक्ट आहेत इकडचे ते तुम्ही ऑर्डर करू शकतात.
180 रुपये किलो.
म्हणजे जे हार्मफुल नाही आहेत, एकदम नॅचरल तुम्हाला इथून मिळून जाणार आहेत सर्व. तर दादा, thank you so much, चांगली माहिती दिली.
Thank you sir.
आता आपण आलोय चिकन जे मसाले असतात, चिकन मंचुरियन किंवा चिकनचे जे मसाले इझी टू यूज करू शकतात. तर काकी, तुमचं नाव काय?
आमचे मटकर मसाले आहेत.
मटकर मसाले. ओके.
मटकर मसाले, कणकवलीचे मसाले आहेत आमचे, होममेड मसाले आहेत.
हां.
त्याच्यामध्ये तुम्हाला अजिनोमोटो नाहीये, अजिनोमोटो नाही, होममेड मसाला आहे आमचा.
हां.
यात तुम्ही सगळ्या फळभाज्यांचे पकोडे बनवू शकता.
ओके. हां.
कोबी, फ्लावर, बटाटा, सुरण, कच्ची केळी, कारलं, भेंडी वगैरे सगळं.
ओके. काय प्राइस आहे यांची?
100 रुपये.
100 रुपये कोणताही?
आणि याच्यामध्ये तुम्ही चिकन लॉलीपॉप, फिश फ्राय, झिंगा fry, chicken tandoori, chicken 65 instant बनवू शकता.
ओके. okay. म्हणजे सगळं एकच करू, एकच मसाला आहे.
हा, यात अजिनोमोटो नाहीये.
ओके.
तुम्हाला फक्त चिकन लॉलीपॉपसाठी आलं लसूण पेस्ट आणि लिंबू टाकायचे आणि हा मसाला.
हां.
बाकी घरातलं इतर काही साहित्य टाकायचं नाही, जसं अंड, दही, तिखट, मीठ वगैरे काही नाही.
ओके. हां. आता काकींनी इथे ना हे असं बॅटर तयार केलेलं, हे काय टाकलंय?
हे फ्लावर आहे, याच्यामध्ये तुम्ही सगळ्या सगळ्या फळभाज्या असं पाव किलोला पाव किलोला फक्त तुम्हाला 3 चमच मसाला टाकायचे, मिक्स करायचे, 10 मिनिटं लावून ठेवायचं आणि फ्राय करायचं.
फ्लॉवर आहे. म्हणजे कोणती पण भाजी आपण हे करू शकतो. ओके.
हा मसाला आहे फक्त तुम्हाला पाव किलोला असं 3 चमच टाकायचं आहे, मिक्स करायचं आणि थोडंसं पाणी असं त्याच्यामध्ये ऍड करायचं आणि मिक्स करून 10 मिनिटांनंतर तुम्ही असे पकोडे बनवू शकता.
ओके, बघा असा हा. ओके, हे अशा प्रकारे होणार, म्हणजे बाहेर जायची गरज नाही, तुम्ही आरामात घरी बसल्या बनवून खाऊ शकता.
आणि शिवाय अजिनोमोटो नाहीये त्याच्यामध्ये, होममेड मसाला आहे आमचा, कणकवलीचा प्रोडक्ट आहे.
हा. ओके. ओके, आता हे पापड वगैरे हे कोणते आहेत?
पापड आहे, जिरा पापड आहे, जिरा मसाला आहे, साबुदाणा उडीद आहे, साबुदाणा मसाला आहे, हे तांदळाच्या नळ्या आहेत, चीज बटाटा आहे, मल्टीग्रेन आहे आणि नाचो आहे. हे नाचो आपलं नाचणी आणि तांदूळ याच्यापासून बनलेलं आहे.
ओके. ओके, हा. तर यांची काय प्राइस आहे पॅकेटची?
सगळ्यांची 80ला एक पॅकेट आहे आणि 150ला 2 आहेत. पाव किलोचं पॅकेट आहे, 80ला एक, 150ला 2.
ओके. तर मित्रांनो, मटकर मसाल्यांचं हे स्टॉल आहे, नक्की येऊन व्हिजिट करा. पापडासकट पापड जर असले की जेवणामध्ये 2 घास जास्त जातात तर.
पाव किलो आहे, तुम्हाला वजनामध्ये जराही कमी मिळणार नाही.
हा, आणि खूप जास्त व्हरायटी आहे पापडांमध्ये पण. त्याचबरोबर तुम्ही इथे मंचुरियन, पकोडा मसाले किंवा जे मसाले आहेत ते पण तुम्ही इथून येऊन घेऊ शकतात.
मसाला का? हा, ये वाला व्हेज.
तर काकी thank you so much. Malvani जत्रा म्हटली तर मसाले तर येणारच. तर उषा वाहिनी मसाले म्हणून एक स्टॉल आहे, तर आपण तिथे पण जाऊया. तर काका स्वागत आहे तुमचं. तर तुमचं नाव काय?
माझं नाव आहे मंगेश मांडवकर.
हां, तर आपल्या इथे किती प्रकारचे मसाले आहेत?
आपल्याकडे जवळजवळ एक 14-15 प्रकारचे मसाले आहेत.
ओके, तर सांगू शकता कोणते कोणते आहेत?
यामध्ये आहे आपल्याकडे मालवणी भाजका मसाला आहे. हा व्हेज रेग्युलर हा 165 रुपीज पाव आहे.
ओके, मालवणी बास्का मसाला हा कितीला? ओके.
मालवणी मिक्स मसाला आहे 190 रुपये पाव.
हां.
लसूण चटणी आहे, तिळकूट आहे, शेंगदाणा चटणी आहे, मिसळ मसाला आहे, मिसळ उसळ आहे, हा मच्छी मसाला आहे.
ओके. हां.
करी आणि फ्रायसाठी दोन्हीसाठी यूज करू शकता.
ओके, करी आणि फ्रायसाठी तुम्ही यूज करू शकता मच्छी मसाला.
करी दोन्हीसाठी यूज करू शकता. हा चिकन मसाला आहे, मटन मसाला आहे.
ओके.
त्यानंतर हा कांदा लसूण घाटी मसाला आहे.
ओके,
देशी गावठी हळद आहे आपल्याकडे.
कितीला काका हळदी?
हळद 85 रुपये पाव आहे.
ओके, पण
हा मालवणी गरम मसाला आहे.
हां.
त्याच्यानंतर हा संडे गरम मसाला आहे. हा काळा मसाला आहे. जसं की आपण काळं सुकं चिकन, काळं चिकन, काळं मटन त्यासाठी वापरू शकतो.
हां हां.
हा गोडा मसाला आहे, जो भरली वांगी वगैरे करतो ना त्याकरता वापरतात.
हो, अच्छा, हां.
ही काश्मीरी पावडर आहे कलरसाठी. ही तेजा पावडर आहे, ही कलर आणि तिखट दोन्हीसाठी यूज होते.
ओके.
त्यानंतर आपल्याकडे इन्स्टंटमध्ये आपल्याकडे खीर आहे, शिरा आहे.
ओके,
हे फक्त बॉईल दूधमध्ये टाकून तुम्ही इन्स्टंटमध्ये बनवू शकता.
हे बघा इन्स्टंट खीर आहे, खीर मिक्स आहे, म्हणजे कसं करायचं हे पण त्यांनी इथे मागे दिलेलं आहे.
इन्स्टंट खीर आणि शिरा आहे, त्याच्यावरती डिस्क्रिप्शन दिलेले आहे.
ओके.
त्याच्यानंतर आपल्याकडे चहा मसाला आहे, तो आपण तोही
ओके, तर काका हे किती दिवस राहतं?
याची एक्सपायरी 9 महिन्याची आहे.
ओके, 9 महिने तुम्ही म्हणजे इझी टू यूज करू शकतात आपण.
इझी टू यूज करू शकता.
ओके.
ही शिरा 6 महिन्याचा आहे, खीर 9 महिने आहे.
ओके.
मसाले आपले सगळे 1 वर्षापर्यंत राहू शकतात.
हां, जर कोणाला ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर मिळतं तुमच्या इथे?
ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. आपलं इन्स्टावरती पेज आहे उषा वहिनी मसाले करून, किंवा आपला कॉन्टॅक्ट नंबर पण आहे.
कसं करू शकतो आपण? ओके, तर त्या ओके, तर उषा वाहिनी मसाले म्हणून इन्स्टावरती त्यांचं पेज आहे, त्यावरती तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. तर thank you काका.
Thank you.
तर आता आपण आलो पुढच्या स्टॉलवरती, श्री सद्गुरू मुखवासवाले.
बोलू.
तर काका स्वागत आहे तुमचं. नाव काय तुमचं?
तुमचं नमस्कार, मी हरीश करगळ.
ओके.
गेल्या 23 वर्षापासून आमचा हा मुखवासचा बिझनेस आहे.
हा.
तर मुंबईमध्ये जिथे जिथे जत्रा भरतात लागतात तिथे तिथे आमचा स्टॉल असतो आणि आमचा हा पूर्ण एक ग्रुप आहे.
हा. ओके.
सिंधुदुर्ग जिल्हा विकास महासंघ ही आमची एक संघटना आहे आणि सन्माननीय रवी तोरसकर हे आमचे सचिव, ते म्हणजे ते सर्व ते मॅनेज करतात, फक्त आम्हाला स्टॉल लावायचा असतो.
हा.
आणि आमचे 8 महिने जत्रेचा सीझन असतो.
ओके. हा.
तर दादरला भोईवाडा आहे, कामगार मैदान आहे केएमच्या समोर तिकडे, पण DN नगर सर्वात मोठी जत्रा आमची DN नगरची असते शिवसेनेची.
ओके, परेलला जी भरले. हा. हा.
आता ह्या वर्षी इथे नवीन स्पॉट आहे पण लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
हा. ओके.
हा,
तर आता व्हिडिओच्या यांनी पण येतील. तर तुम्ही कोणत्या गावचे?
हो हो हो. तर आम्ही सावंतवाडीच्या.
सावंतवाडी.
हां हां.
मी पण सावंतवाडीचा.
तर मी सर्वांना आवाहन करतो की नवीन मैदान आहे, नवीन आयोजक आहे, तर लोकांनी आयोजकाला न बघता जे जुने रिलेशन आहेत आमच्या आणि स्टॉल म्हणजे कस्टमरचे ते जपावं आणि त्यांनी जास्तीत जास्त रिस्पॉन्स आम्हाला द्यावा.
हा. ओके. ओके. तर आपण सांगा ना इथे काय काय आपल्याकडे.
आमच्याकडे जिरागोळी आहे, चिंचगोळी आहे, परत डाळिंब्याची अनारदाना गोळी आहे, परत पुदिन्याची गोड गोळी, आंबट गोळी आहे. हां, परत पानमुखवास आहेत. हे महाबळेश्वरचं स्पेशल पान आहे, सुपारी खजूर विशेष नसलेलं पान आहे.
ओके. हा.
जयपूरचं नागरवेल, जर तुम्हाला गोड जास्त हवं असेल, थंड नॉनव्हेज खाल्ल्यानंतर कसं एक गारवा पाहिजे असतो मुखशुद्धीसाठी.
हा.
पर लखनौचं मगई पान आहे, डायजेस्टसाठी पण चांगला असतो आणि पचनसाठी आणि पोटासाठी चांगलं असतं. पण जर कलकत्ता स्पेशल पान आहे आणि सर्वात स्पेशल आम्ही ही पानाची गोळी तयार केलेली आहे.
हा.
याच्यामध्ये कसं असतं, सुपारी असते, खजूर असतं आणि इसेन्स असतो. पण ही पानाची गोळी कशी हानिकारक नाही, यामध्ये सुपारी पण नाही, खजूर पण नाही आणि हे पण नाही.
ओके. हा, ही कितीला?
हे 80 रुपयाची 50 ग्राम, 100 ग्राम घेणार तर 150.
ओके.
आणि स्पेशल आहे ही जांभूळची जिरा गोळी, सेंद्रिय गुळापासून.
हे बघा.
हा प्रकार कसा डायबिटीसचं औषध नाहीये, पण डायबिटीसवाले खाऊ शकतात चवीसाठी.
हा. ओके.
हे कसं गोडधोड असतं, त्यामुळे डायबिटीसवाले खाऊ शकत नाही.
हा.
आता ही without Sawantwadi special without fruit jelly, याच्यामध्ये जिलेटिनचा प्रकार नसतो.
okay.
जिलेटिन म्हणजे कसं एक लब्बरचा टाईप प्रकार असतो.
हा.
जे आपण लोणव्याची जेली खातो ती कशी एक जुजब खातो, जुजब म्हणजे नॉनव्हेजचा प्रकार झाला.
हा.
तर हे कसं आहे, फक्त तोंडात ठेवायचं, विरघळते.
ओके.
हा, हे महाबळेश्वरची चेरी पण आहे. लोक काय बोलतात, करवंद तुम्ही आणून विकता का? नाही, ही करवंदाची चेरी नाहीये, ही रिअल चेरी आहे. आणि ही स्टोन चॉकलेट.
ओके.
हा, तोंडात ठेवा, 2 सेकंड मध्ये विरघळते. आणि हे ओरिजिनल जेम्स आहेत हा.
अच्छा, हे बघा, हे स्टोनच्या शेप मध्येच आहे ते बघा.
आणि ओरिजिनल जेम्स आहे, हे कुठल्याही मुक्काच्या स्टॉलवरती तुम्हाला मिळणार नाही.
ओके. काका, जर कोणाला जर ऑर्डर करायची असेल तर देता तुम्ही?
मी स्वतः हा, तर आमचं हे व्हिजिटिंग कार्ड आहे.
हे आमचं व्हिजिटिंग कार्ड्स आहे. हा, याच्यावरती अमाऊंट पण लिहिलेली आहे.
ओके,
तर 100-200चं आपण हा हा
तर हे काकांचं कार्ड आहे, व्हिजिटिंग कार्ड. जर तुम्हाला कोणते मुखवासमध्ये कोणते प्रोडक्ट आवडले असतील तर कॉन्टॅक्ट करा.
हा बरोबर. हा, याच्यावरती अमाऊंट पण हो, फ्री होम डिलिव्हरी आहे.
डिलेवरी वगैरे फ्री आहे का? ओके, फ्री होम डिलेवरी आहे नक्की.
ह्याच्यावरती अमाऊंट पण दिलेला आहे, पण 100-200 आपण मागे पुढे करून त्यांना असं नाही की
ओके, म्हणजे 1500 रुपयापर्यंतचे डिलेवरी हे करता तुम्ही.
हा, जर तुम्हाला 1200 1100 पर्यंत असेल तर आपण ऍडजस्ट करून देऊ शकतो.
ओके ओके, तर मी यांचा नंबर स्क्रीनवरती लावतोय, जर आवडले असतील तर नक्की चेकआउट करा आणि त्यांच्याकडनं ऑर्डर करा.
हा हो,
Thank you काका.
चालेल चालेल, welcome welcome, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हा.
मित्रांनो, आता आपण आलोय जे बिस्किटांचे जे स्टॉल आहेत, म्हणजे आता लहानपणी आपण हे बिस्किटं बघायचो,
त्यांनी कृपया स्टेजवर यायचंय.
हे पण 60ला आहे का 100ला दोन आहेत?
तर आता इथे पण अवेलेबल आहेत एका स्टॉलवरती. तर काका, नाव काय तुमचं?
माझं नाव ललित गवंडी, ललित रवींद्र गवंडी.
हां, ओके, मालवणचे.
मी मालवणवरून आलो आहे.
तर आपल्या स्टॉलवरती काय काय पाहायला मिळणार आहे?
तो आमच्या स्टॉलवरती पाहिलं, हे गव्हाचे साधे बिस्किट आहेत.
मराठी
हां,
हे लहानपणीची आठवण आहे. गव्हा आणि
गाण्यांचा
हो तेच.
क्रीम आहे, गव्हापासून बनवले आहेत.
नजराणा असलेला
कितीला आहे पॅकेट?
हे 60ला आहे का 100ला दोन आहेत?
ओके, हे जे पाकिट आहे 60ला आहे, 100ला 2. ओके,
हे आहेत गव्हा आणि जिरामध्ये मिक्स केलेले आहेत.
हां,
ह्याच्यामध्ये गहू आणि गूळ आहे.
ओके, हां,
हे तुपामध्ये बनवले आहेत. हे नाचणीचे आहेत, नाचणी आणि गूळ आहे ह्याच्यामध्ये.
ओके,
आणि याच्यामध्ये गहू, गूळ आणि खोबरं आहे.
हां, ओके, म्हणजे सर्व गव्हाचे प्रोडक्ट्स इथे आहेत.
म्हणजे सगळे गव्हाचे आयटम आहेत.
हे बघा.
प्रत्येक वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये आहेत.
हां,
बिस्किट घ्या ना, तुम्हाला कुठलं पाहिजे ते.
हो, खूप सारे व्हरायटी आहे इथे. आणि लहानपणीची जी आपली आठवण आहे बघा, या गोष्टी आता कुठेतरी कमी झाल्या आहेत, पण ते आपल्याला जत्रेमध्ये किंवा इकडेच कुठेतरी पाहायला मिळतात.
सप्तसूर गीतमाला. आपल्या समोर
हे बघा, हे एक बिस्किट झालं, त्याचबरोबर हे पण बिस्किट आहेत. तर हे आता आपल्याला जत्रेमध्येच पुरतं मर्यादित आहे.
मराठी हिंदी गाण्यांचा नजराणा आम्ही घेऊन आलो आहोत
तर नक्की या इथे स्टॉलवरती आणि स्टॉलवरती व्हिजिट करा. दादा, आपल्याला ऑनलाईन
व आता थोड्याच
ऑनलाईन
वगैरे मिळतं?
वेळात आपल्या या
मिळू शकतं, ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करतो.
ओके, हे बघा, इथे नंबर
कार्यक्रमाला
नंबर आहे.
दिलेला आहे स्क्रीनवरती, तर त्या नंबरवरती घेऊन तुम्ही ऑर्डर करू शकता.
सुरुवात होत आहे व विघ्नहर्ता.
मित्रांनो, आता आलोय मालवणी जत्रेमध्ये. तर मालवण म्हणजे कोकणातले जे लाकडी खेळणी असतात त्यांचा हे स्टॉल आहे. आम्ही सावंतवाडीकर यांच्याकडे तुम्हाला लाकडी खेळणी व शिल्पकार म्हणजे अशी गोष्टी असतात त्या तुम्हाला भेटतात. काका, स्वागत आहे तुमचं. नाव काय तुमचं?
हा नमस्कार. सडवेलकर.
ओके, तर आपल्या स्टॉलवरती काय काय पाहायला मिळणार आहे?
बघा, आमच्याकडं चटई गादी आहेत, अगरबत्ती स्टँड आहेत, भातुकलीची खेळणी आहेत, लहान मुलांच्या गाड्या आहेत, अगरबत्ती स्टँड, नंतर ही टेबल प्लॅटफॉर्मला खिसणी आहे,
ओके, चटई गादी. हां, ओके ओके, हा म्हणजे प्लॅटफॉर्मला लावून, म्हणजे कोणाला बसता येत नाही तर ते कर.
बसता येत नाही त्यासाठी ही विळे आहे.
ओके, हां,
नंतर हे शिसमचे पळपोट आहेत, हे आपल्याकडं शिसमचे आणि हे जे सागवानी असे शॉपिंग बोर्ड आहेत ओरिजिनल.
ओके, हां, ओके,
नंतर हे लाटणे आहेत शिसमचे, हे चमचे आहेत शिसमचे, ही विळे आहे.
हां, ओके.
नंतर ही हे 950 रुपये.
काय प्राइस आहे याची? 950.
बघा, ही पण आहे आपल्याकडे.
ओके, ओके, हे काहीतरी वेगळं आहे बघा.
हे टेबल विळे आहे, ज्यांना मांडी घालून बसता येत नाही त्यांच्यासाठी आहे.
ओके. अच्छा, म्हणजे याच्यावरती तुम्ही बसून हे करू शकता.
याच्यावर बसायचं, इथं खाली ताट ठेवायचं, बसून हे करायचं.
अच्छा, हे मागे पण जाते.
ज्यांना मांडी घाल, हा हे फोल्ड, हे आता हे फोल्ड झाली, हे आता हे चालू झाली, हे आता ही बंद झाली की असा टेबल म्हणून पण त्याचा वापर करता येतो.
हे बघा, असं मागे पुढे करू शकतात. हा. ओके, हे कितीला काका?
हे 3000 रुपयाला आहे, सागवानचे आहे टोटल.
3000 रुपयाला. ओके, सागवानची लाकडाची आहे ते. ओके.
नंतर आपल्याकडे मेटलच्या सायकली आहेत. हा कंदील आहे.
ओके, म्हणजे होम डेकोरेशन करू शकता त्याचं.
हा हे 700-500 पासून 1550 रुपयापर्यंत आहेत.
हे कितीला तरी स्टार्टिंग प्राइस काय? ओके, आणि काका ह्याची प्राइस सांगा ना आपल्याला चटई.
हा सांगतो की हे चटई गाद्या आहेत आपल्याकडं.
हा.
हे आपल्या इथं बनत नाहीत, हे तामिळनाडूला बनतात.
ओके, तामिळनाडूमध्ये हे बनवले जातात.
हा बघा, हे 2 बाय 6 आहे.
ओके, वाव, हे बघा.
ही 2 बाय 6 1000 रुपये, ही 3 बाय 6, ही 4 बाय 6
हा. ओके. हा, म्हणजे वेगवेगळे साईज रेंज आहे त्याच्यामध्ये.
1000, 1200, 1500.
ओके, म्हणजे हे तुम्ही इझिली फोल्ड करून कुठे ट्रॅव्हल करत असाल तर घेऊन जाऊ शकतात.
हा हे फोल्ड आता जसं दाखवलं ना तसंच फोल्ड होते ते.
हो.
नंतर हे शोकेस पीस आहेत सगळे आपल्याकडे.
ओके काका, जर कोणाला ऑनलाईन मागवायचे असतील तर मिळतात?
ते आमचं फेसबुकला आहे ते
ओके, पेज नाव काय पेजचं?
रिअल कोकण याच्या फर्मच्या नावानंच आहे.
रिअल कोकण. ओके, बघा तुम्ही फेसबुकवर जर झालात तर रिअल कोकण म्हणून आहे आणि ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण यांचं प्रोडक्ट तुम्हाला अवेलेबल आहे, तर तिथून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
फेसबुक आणि अमेझॉनवर पण आहे. घड्याळ 2000 रुपये.
Thank you काका.
हा thank you.
मित्रांनो, आता आपण आलोय आदिती फूड्समध्ये. सिंधुदुर्गातले जे प्रोडक्ट्स आहेत ते इथे, म्हणजे कोकणची जी जत्रा भरली तर आपल्याला कोकणातले जे प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे पिठीचं पीठ असो किंवा बाकी सर्व गोष्टी, वड्यांचं पीठ, ते इकडे या स्टॉलवरती पाहायला मिळणार आहे. तर काकी, तुमचं नाव काय?
कोमल उले.
ओके, तर काय काय आपल्या इथे दाखवू शकतात?
ज्वारी, बाजरी, नाचणीची पीठ आहेत.
ओके, हे कितीला वड्याचं पीठ?
वड्याचं पीठ 70 रुपये अर्धा किलो आहे.
हां.
घावण्याचं आहे 50ला.
ओके.
कुळीत पीठ आहे, मसालावाला आहे, साधं आहे.
हां.
डांगर पीठ आहे.
ओके.
थालीपीठ आहे.
हां.
थालीपीठ आहे.
हां.
सुरई तांदूळ आहे, तुकडा तांदूळ 70 रुपयाला आहे.
ओके, हे कितीला सूर्य तांदूळ? 70 रुपयाला पाव, अर्धा किलो आहेत.
अर्धा किलो, अर्धा किलो.
ओके, आणि हे उकडा तांदूळ 70 रुपये.
उकडा तांदूळ 70ला आहे आणि पोहे पण 70ला आहेत.
ओके, म्हणजे मित्रांनो हे जर तुम्हाला पोहे माहिती नसतील ना तर हे तुम्ही चायमध्ये टाकून सुद्धा खाऊ शकता.
गावठी पोहे.
कोकणामध्ये जर सकाळचा जर नाश्ता असेल तर हे चायमध्ये टाकून खातात.
हो. चहामध्ये.
कोऱ्या चायमध्ये पण हे खूप छान लागतं आणि नक्की ट्राय करा.
हां.
हे कितीला?
70 रुपये अर्धा किलो.
70 रुपयाला हे अर्धा किलो आहे. आणि याच्यात जर तुम्ही भिजवून जर तुम्ही गुळाचे जर पावडर किंवा गुळ असेल टाकून जर मिक्स केलात तर ते गोड पोहे पण तुम्ही खाऊ शकता, छान लागतात.
हां.
तर हे पण आहे डांगर पीठ वगैरे. हे बघा, असे इकडे पीठ सर्व तुम्हाला पाहायला मिळणार.
डांगर पीठ आहे.
कुळीत पीठ आहे, त्याचबरोबर इन्स्टंट घावणं पीठ आहे, वडे पीठ आहे, सर्व पीठ तुम्हाला पाहायला मिळेल.
गावण आहे.
का की तुमच्या इथे ऑनलाईन मिळतात डिलिव्हरी वगैरे?
हा, नाही, नाही करत.
ओके, नाही भेटत. ओके, तर यांच्या स्टॉलवरती बघा इथे हे सर्व प्रोडक्ट्स पाहायला मिळणार आहेत. हे बघा, आणि कुडाळ सिंधुदुर्गाचे आहेत. जर कोणतं जर आवडलं असेल, जर तुम्हाला तोपर्यंत इथे चालू आहे तोपर्यंत हा कॉन्टॅक्ट नंबर आहे यांचा, आवडले असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता, प्रोडक्ट तुम्ही मागवून घेऊ शकता. Thank you काकी. मित्रांनो, आता आपण आलो आहे हेल्दी फरसाणमध्ये, तर इथे आपल्याला फरसाण पाहायला मिळणार आहे. तर सर आपका नाम?
अमित.
अमित. तो क्या क्या है अपने स्टॉल पे बताओ?
ये चॉकलेट शंकरपारी है, 80 रुपये पाव किलो.
हाँ, 80 रुपये पाव किलो.
स्ट्रॉबेरी शंकरपारी है.
हाँ.
हे मक्याचे आहे.
ओके.
नाचणी चिवडा आहे.
हाँ.
जिरा वडी आहे.
ओके.
शेजवान बिंगो आहे, जिरा बिस्किट आहे, क्रीम बिस्किट आहे, नाचणी बिस्किट आहे, शंकरपारी आहे, तिलवडी आहे, भाकरवडी आहे, मिक्स फरसान, लसूण चिवडा, मकाई चिवडा, शेजवान चकली, गव्हाची चकली आहे, तांदळाची चकली आहे.
ओके. ओके.
ते 70 रुपये पाव किलो आहे.
अच्छा, म्हणजे जे चटपटीत चटपटीत आयटम्स आहेत, म्हणजे चॉकलेट शंकरपाळी आहे, परत हे कोणची बोलला?
स्ट्रॉबेरी शंकरपारी आहे.
स्ट्रॉबेरी शंकरपाळी आहे. आणि हे सर्व जे चटपटीत आयटम्स आहेत, हे बघा, हे लहानपणीचे आपली जुनी आयटम, हे बघा, आठवायचो आपण खाताना चाय बरोबर, हे खूप छान लागतात हे बघा. तर हे सर्व या स्टॉलवरती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बघा, सर्वजण इथे घेत आहेत. तर नक्की येऊन स्टॉलवरती व्हिजिट करा, खूप छान छान वस्तू इथे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित वांद्रे महोत्सव भरवण्यात आला होता आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे तिथे. तुम्ही पण जावा आणि खूप आपले जे कोकण संस्कृती ते आपली पुढे गेली पाहिजे. कोकणातले जे फूड्स आहेत, त्याचबरोबर जे पदार्थ आहेत, त्या गोष्टी, मसाले वगैरे, ते इथे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळणार. लहान मुलांसाठी पण एंटरटेनमेंटसाठी पाळणे वगैरे आहेत. तर नक्की जाऊन व्हिजिट करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आपण भेटू असंच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका वैभव नाईक.